कवठे महांकाळ पद्मभूषण वसंतराव दादा पाटील महाविद्यालय, कवठे महांकाळ येथे संस्थापक अध्यक्ष स्वर्गवासी आनंदराव शिंदे यांच्या जयंतीनिमित्त विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. दरवर्षीप्रमाणे यंदाही 16 ते 18 सप्टेंबर या 3 दिवसाच्या कालावधीत महाविद्यालयात निबंध, वक्तृत्व, रांगोळी यासह परंपरा दिन, विविध सांस्कृतिक आणि शैक्षणिक स्पर्धा घेण्यात येणार आहेत. 16 सप्टेंबर रोजी निबंध स्पर्धेच्या कार्यक्रमाची सुरुवात होणार असून कृत्रिम बुद्धिमत्ता शाप की वरदान, पर्यावरणीय संकट आणि हवामान बदल, व्यसन, सोशल मीडियाचे आदी विषय विद्यार्थ्यांसाठी ठेवण्यात आले आहेत. 17 सप्टेंबरला रांगोळी स्पर्धा रंगणार असून माझे संविधान माझा अभिमान, भारतीय सण उत्सव, स्त्री अत्याचार विरोधी न्याय यासारख्या विषयांवर विद्यार्थिनी स्पर्धेतून कला सादर करणार आहेत. त्याच दिवशी तालुकास्तरीय वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. मोबाईल शाप की वरदान, पर्यावरण संवर्धन ही खरी देशसेवा, शेतकरी आणि तरुणांची जबाबदारी असे विषय ठेवण्यात आले असून विजेत्यांना रोख बक्षिसांसह प्रशस्तीपत्र देण्यात येणार आहे. 18 सप्टेंबर रोजी मुख्य जयंती सोहळा होणार असून सकाळी प्रभात फेरी, ज्योत आणणे, पारितोषिक वितरण आणि नंतर समाज प्रबोधन, भारूड जुगलबंदी हा कार्यक्रम आणि प्रमुख पाहुण्यांचं मार्गदर्शन यांचं आयोजन करण्यात आलंय. या सर्व कार्यक्रमांचे प्राचार्य डॉक्टर एम. के. पाटील, उपप्राचार्य प्राध्यापक धनराज यादव, संस्थेचे अध्यक्ष बाळासाहेब शिंदे, सचिव सुदर्शन शिंदे, प्राध्यापक सुरेश पाटील आणि अन्य मान्यवर यांनी आयोजन केलं असून त्यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. विविध स्पर्धांसाठी आकर्षक रोख बक्षिसे ठेवली असून महाविद्यालयातील सर्व विद्यार्थ्यांनी सहभागी होण्याचं आवाहन संस्थेतर्फे करण्यात आलंय. सध्या महाविद्यालय परिसरात कार्यक्रमाची तयारी सुरू असून विद्यार्थी, प्राध्यापक, स्थानिक नागरिकांमध्ये या जयंती सोहळ्याबाबत उत्सुकता दिसून येते. ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा लोकसेवा मराठी न्यूज, सांगली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.